तर या ठिकाणी आपण इंग्रजीमध्ये नाव कसं लिहायचं हे शिकणार आहोत आणि तुम्हाला मी गॅरंटी देतो की हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्ही कोणतंही नाव इंग्रजीमध्ये लिहू शकतात. कारण बघा या ठिकाणी इथं बघा बिगर कान्या मात्र्याचं नाव घेतलेलं आहे, कान्याचं नाव घेतलेलं आहे, पहिल्या वेलांटीचं नाव, दुसऱ्या वेलांटीचं नाव, पहिल्या उकाराचं नाव, दुसऱ्या उकाराचं नाव, एक मात्र्याचं नाव, दोन मात्र्याचं नाव, एक काना एक मात्र्याचं नाव, एक काना दोन मात्र्याचं नाव, अनुस्वाराचं नाव, जोड अक्षराचं नाव आणि रफाराचं नाव, अशा सगळ्या प्रकारचे नावं आपण इंग्रजीमध्ये लिहिणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. बघा चला करूया सुरुवात. तर पहिलं नाव आहे मदन. आता मदन नाव कसं लिहायचं बघा, तर म साठी असतं MA, the साठी असतं DA आणि न साठी घ्यायचं फक्त N. पुढे बघा मानव, मासाठी असतं MA, न साठी असतं NA आणि व साठी असतं V. Sita, C साठी SI, तासाठी TA. इथं पहिली वेलंटी आहे म्हणून आय घेतलं. आता इथे बघा गीता, तर दुसरी वेलंटी आहे GEE आणि तासाठी TA, Gita. Kumar, इथं बघा पहिला उकार आहे म्हणून कुसाठी KU, मासाठी MA आणि रसाठी R. भूमी, आता बघा भला दुसरा उकार आहे म्हणून BHOO आणि मीसाठी MI. आता इथं बघा आय घेतलंय दुसरी वेलांटी असून सुद्धा. मग ही गोष्ट लक्षात असू द्या की जर नावाचं शेवटचं अक्षर असेल आणि त्याला दुसरी जरी वेलांटी असली तरी पण आय घ्यायचं, कारण ते ऱ्हस्व असतं. आता पुढे बघा केशव, के साठी KE, श साठी SHA आणि व साठी V. नंतर आहे मैथिली, मैसाठी MAI, थीसाठी THI आणि लीसाठी LI. इथे पण तोच नियम आहे, शेवटच्या अक्षराला दुसरी वेलांटी असली तरी आय घ्यायचं. नंतर आहे मोहन, मोसाठी MO, हसाठी HA, नसाठी N. पुढे बघा आता पुढचा शब्द आहे दौलत. दौ, दौसाठी DAU, लसाठी LA आणि तसाठी T, दौलत. पुढचा शब्द अनुस्वाराचा आहे. आता बघा सन, सनसाठी SAN, ज साठी JA आणि य साठी Y. आता आहे मान्यता, हा जोड शब्द. आता बघा, प्रत्येक प्रकारचे शब्द आपण मुद्दाम घेतलेले आहेत, कारण कोणताही शब्द जरी तुम्हाला लिहायचा असेल, कोणतंही नाव लिहायचं असेल तरी सुद्धा तुम्हाला ते आलं पाहिजे. आता मासाठी बघा MA. आता जोड अक्षर लिहिताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इथं न हे अर्ध आहे, अर्ध म्हणून त्याला फक्त N घ्यायचं. आता य साठी YA आणि तासाठी TA, मान्यता. आता इथे रफाराचा शब्द घेतलेला आहे, रफाराचं नाव कासाठी KA. आता बघा, ज्या अक्षरावर रफार असतो तर तो रफार अगोदर आपण वाचतो. बघा ना, का र ती क, हे फक्त समजून सांगण्यासाठी. हां, कार्तिक. तर हे जे रफार असतो हे अर्ध अक्षर असतं, हे लक्षात असू द्या. म्हणून का झाल्यावर आर घ्यायचं, KAR car, ती साठी TI आणि क साठी K. पहा, तर या पद्धतीने तुम्ही आता जगातलं कोणतंही नाव या पद्धतीने तुम्ही लिहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ज्या ज्या मुलांना ज्यांना ज्यांना इंग्रजी शिकायची असेल त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे इथून पुढे येणारे व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळून जातील. धन्यवाद.